नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी कोळंबी मसाला बनवणार आहे आणि नॉनव्हेजमध्ये म्हटलं तर कोळंबी ही खाणं खूप सोपं असतं, कारण त्यामध्ये काटा वगैरे काहीच नसतं. त्यामुळे वयस्कर माणसांपासून तर लहान मुलांपर्यंत कुणीही सहज आवडीने खाऊ शकतात. तर आता कसा बनवायचा ते लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर कोळंबी इथे मी साफ करून घेतली, त्याच्यावरती असं कडक आवरण असतं ते पूर्ण असं काढून घेतले. आणि कोळंबीमध्ये वरच्या बाजूला आहे ना असा काळा धागा असतो, तो पूर्णपणे असा काढून टाकायचा आहे. नाही काढला तर मग कोळंबी ही कडवट लागते, तिचा रस्सासुद्धा असा कडवट लागतो, त्यामुळे ते असं काढूनच टाकायचं. तर अशा प्रकारे इथे मी आता ही सर्व कोळंबी साफ करून घेतली आहे. तर आता इथे लगेचच आपण कोळंबी मसाला बनवायला सुरुवात करूया. तर आता आपल्याला या कोळंबीमध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा मीठ आणि एक अर्ध्या लिंबाचा रस आहे तो पिळून घ्यायचा आहे. त्यामुळे कोळंबीला जो असा वैस वास वगैरे असतो तो पूर्ण असा निघून जातो. आणि इथे तुम्हाला पाहिजे तर कोकम आगळ टाकलं तुम्ही तरी सुद्धा चालेल, पण लिंबू हे सर्वांकडेच असतं त्यामुळे ते सोपं पडतं घ्यायला. तर हे लिंबू, मीठ, हळद जे टाकले आपण ते सर्व व्यवस्थित कोळंबीला आहे ना चोळून घ्यायचं. तर सुरुवातीला अशी कोळंबी मॅरिनेटच करून ठेवायची आहे आणि पंधरा वीस मिनिटं ही अशीच बाजूला झाकून ठेवायची आहे. तर कोळंबी आपली मॅरिनेट होते तोपर्यंत कोळंबी मसाल्यासाठी काय वाटण करायचे ते आपण पाहूया. तर इथे मी आता गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये एक पळीभर तेल घालून घेतले. तर आता तेल चांगलं गरम झाले, त्यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे कांदा आता गुलाबी कलर येईपर्यंत चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त असा ब्राऊन कलरवरती मी परतून घेतलाय. तर त्यामध्ये आता टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी दोन मीडियम साईजचे टोमॅटो असे मोठी फोड करून कापून घेतलेत. तर टोमॅटो पण आता कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे, पण टोमॅटो परतवताना आहे ना त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळे ते लवकर असे मऊ होतात. तर मीठ व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. तर टोमॅटोमध्ये मीठ घातल्यामुळे बघा इथे एक दोन मिनिटातच मस्त टोमॅटो मऊ झालेत. तर त्यामध्ये आता भरपूर असा लसूण घालायचा आहे, थोडंसं आलं आणि कोथिंबीर घालायची आहे. तर इथे मी कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या ते. तर आपण जेव्हा कोथिंबीर साफ करतो ते या काड्या थोड्या अशा वेस्ट जाण्यापेक्षा अशा मसाल्यामध्ये घालायच्या. तर हे सर्व आता व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तर इथे कोळंबी मसाल्याचं वाटण करताना आहे ना लसूण हा जास्त प्रमाणातच घालायचा, कारण कोळंबी ही जरा गोड असते आणि लसणामुळे तिचा गोडसरपणा कमी होतो आणि मस्त असं मसाला तयार होतो. तर इथे सर्व मसाला मस्त आपला भाजून झालाय, तो आता एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचा आहे आणि नंतर मग मिक्सर करायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर इथे कोळंबी पण मस्त आपली मॅरिनेट झाली आहे. तर आता ही कोळंबी आहे ना आपल्याला तळून घ्यायची आहे. तर तळून न घेता असंही तुम्ही कालवण करू शकता, पण तळून कालवण केलं ना कालवणाची टेस्टच अप्रतिम येते.
त्यासाठी काय करायचं, सुरुवातीला ही कोळंबी ना फ्राय करून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मोठे तीन चार चमचे मी तेल टाकून घेतले कढईमध्ये. तर तेल चांगलं तापूनच द्यायचं, तेव्हाच नंतर मग ती कोळंबी टाकायची तेलामध्ये. आणि तेल जर चांगलं व्यवस्थित तापलं नाही तर कोळंबी कढईला चिकटून बसते, त्यामुळे असं तेल चांगलं तापूनच द्यायचं. तर त्यामधील अर्ध्या कोळंब्या आहे ना त्या मी कढईमध्ये टाकून घेते, सगळ्या एकदम नाही टाकणार. तर एक दोन मिनिट ह्या कोळंब्या व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता तेल व्यवस्थित गरम झाल्यामुळे एकही कोळंबी अशी कढईला वगैरे चिटकली नाही. चिटकल्यामुळे मग ती तुटते, त्यामुळे असं तेल चांगलं गरमच होऊन द्यायचं. कोळंबी फ्राय करण्यासाठी खूप असं जास्त वेळ लागत नाही, दोन मिनिटातच मस्त कोळंबी फ्राय झाली आहे. आता बाकीच्या कोळंब्या आहेत त्यासुद्धा मी अशाच फ्राय करून घेते. तर इथे मी सर्वच कोळंब्या अशा फ्राय करून घेतल्यात आणि मसालासुद्धा आपल्या इकडे थंड झाला आहे, तो आता मिक्सर करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता थोडंसुद्धा पाणी न घालता मी हा मसाला वाटून घेतला आहे. गरज पडली तर थोडंसं पाणी घालू शकता. तर इथे आपलं मसाला पण वाटून तयार आहे आणि कोळंबीसुद्धा फ्राय करून तयार आहे. लगेचच आता फोडणी करून घेऊया. तर इथे मी एक कढई तापत ठेवली गॅसवरती आणि त्यामध्ये जे कोळंबी फ्राय केली होती ते उरलेलं तेलसुद्धा घातले. तर त्यामध्ये आता अजून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल चांगलं गरम झाले, त्यामध्ये वाटलेला मसाला घालायचा आहे. तर मसाला घातल्यानंतर तेलामध्ये तो व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे, चांगला असा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे एक दोन मिनिट मी हा मसाला व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतला आहे. त्यामध्ये आता बाकीचे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी मोठे दोन चमचे मालवणी मसाला घेतला आहे. तर हा माझा घरगुतीच मालवणी मसाला आहे, याचा व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे, त्याची लिंक खाली देते, नक्की बघा. तर त्यामध्ये आता एक मोठा चमचा धना पावडर घालायची आहे. धना पावडर घातल्यानंतर इथे मी दोन मोठे चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. आता त्यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे आणि एक चमचा गरम मसाला घातला आहे. तर हा सर्व मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर एक दोन मिनिट हे मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर आपल्याला किती ग्रेव्ही करायची त्यानुसारच आता इथेच मीठ घालून घ्यायचं, त्यामुळे ह्या सर्व ग्रेव्हीला मस्त अशी चव येते. आता मीठ घातल्यानंतर पण हा मसाला आहे ना तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दोन तीन मिनिट हा मसाला मी परतून घेतला आहे आणि बाजूने असं तेलसुद्धा सुटले. तर आत्ता त्यामध्ये जी कोळंबी आपण फ्राय करून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. कोळंबी पण मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. तर इथे एक दोन मिनिट कोळंबीसुद्धा मी मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी परतून घेतली आहे. त्यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आता पाणी टाकून घेतले, त्यामुळे मिक्सरला लागलेला मसाला आहे तो सुद्धा निघून येतो. आणि आता पाणी टाकल्यावरती व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घ्यायचं. तर इथे तुम्हाला किती ग्रेव्ही करायची आहे त्यानुसार पाणी घालायचं.
दाटसर करायची किंवा किती पातळ करायची आहे असं त्याप्रमाणेच असं पाणी घालून घ्यायचं. तर आज मी इथे हा कोळंबी मसाला खूप असा पातळ नाही करणार, थोडासा लपथपीतच करणार आहे, त्यामुळे मी एवढं असं पाणी घालून घेतले. आता पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स झाले. आता ह्या कालवणाला आहे ना उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आली आहे. आता उकळी आल्यावरती गॅस एकदम स्लो करायचा आणि त्यावरती झाकण ठेवायचं आणि चार पाच मिनिट आहे ना शिजवून घ्यायचं आहे. तर चार पाच मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली आहे आणि तरीसुद्धा छान आली आहे. तर आता काय करायचं, कोळंबी शिजली की नाही ते बघायचं. तर इथे तुम्ही बघू शकता चार पाच मिनिटानंतर कोळंबीसुद्धा आपली मस्त शिजली आहे, कारण आपण पहिली फ्राय करून घेतली होती त्यामुळे कोळंबी शिजायला काहीच वेळ असा लागत नाही. तरी ते आपला कोळंबी मसाला तयार आहे. तर आता मी गॅस बंद केला आहे आणि त्यावरती आता मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. आणि कोथिंबीर घातल्यानंतर आता एकदा असं मिक्स करून घ्यायचं. तर तयार झाला इथे आपला मस्त लपथपीत असा कोळंबी मसाला. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा हा कोळंबी मसाला नक्की बनवून बघा. तर हा तुम्ही तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपाती कशाही बरोबर खा, छानच लागतो. भातासोबतसुद्धा अप्रतिम लागतो. तर अशा पद्धतीने नक्की करून बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.